कुठं
हे देखा कलेट. अरे वा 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 वा.
कलेट आहे गो, कलेट कलेट नाही होता. तो काय बोललो, आता कलेट येऊन तरी येऊच पाहिजे.
या <laughs>
कलेटची जागा आहे ना ती एकदम, कलेट येतच.
फायनली आपलं
एकदम मस्त की जेवण घेऊया, कारण आपल्याला वाईल जर आता लावायची इच्छा होती परत, पण लावली तर दुसरी आपली मेन आहे ना, मेन कलेटची ऑइल ती फुकट झालं ऑइल.
हा. अच्छा अच्छा.
ऐसा विषय आहे.
हे आपण जायले फायनली. हे देख 8:15 पर्यंत.
किती आहे आपण देख, किती आपण कळायला, 1 2 3 4 5.
तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सूर्यदेवाने मस्त किरणा सोडलीत आणि आमच्या बंदरावर चाललंय. बंदरावरची मस्तपैकी होड्यात चढणार आणि जाणार आहे धंद्याला. ती रात्रीची मासेमारी म्हणजे नाईट फिशिंग आज तुम्हाला दाखवणार आहे. रात्रभर कैसा म्हावरा पकडला जातो, आमचं कोळी लोकांची मेहनत आणि किती म्हावरा रात्रभर ऐसा पकडून पकडून साठणार आहे दाखवीन तुम्हाला. सर्ग पॉपलेट कलेट मोठं मोठं दाखवायला भेटतील या व्हिडिओत. नवीन व्हिडिओ कमेंट येत होते, वेगळा काहीतरी दाखव, वेगळा काहीतरी दाखव, त्यासाठी आता फुल तयारी. ते गरम स्वेटर घेऊन चाललं आहे थंडीचं दिसात. आता नाकवा लोक येतील, बोटींचं खलाशी वगैरे येतील आणि मग निघू आम्ही. हे आमचं बंधार तिकडे देखा जेट्यावर होडे लावलेले आहेत, तिकडे जायचं आहे किंवा मग इकडे बोकारावरशी जावं लागेल, तिकडे पाण्यात बोटी असतील. पाणी सुकलं आहे ना, पाणी भरलं त्यामुळे बाहेर आता चालत जावं लागेल चिखलात ना वगैरे. तर आता देखावला भेटलच, येतात माणसा होऱ्यांची, होऱ्यात जाणारी. आणि आजचं नाकवा वगैरे कोण आहे तर देखाव भेटेल पुढे तुम्हाला.
आपल्या बोटीमध्ये लाईट फुल आहे, फोनात दिसत.
हां कैसा आजूबाजूचा पण निसर्ग वगैरे.
हा सर्ग पण दिसेल, म्हणजे आपल्या बोटीत पण लाईट तेवढीच फुल आहे आणि बोटीच्या बाहेर पण तेवढीच लाईट सोडलेली आहे झाडावरनं.
हा ना, चालेल. तर किती 4:30 वाजले, जाऊया.
नाही
तरी या डिंग्यात जायचं आहे आपल्याला. आणि इकडे नारायण मामाचा पण निघाल्यात धंद्याला जावालाच, त्यांच्यासोबत विघ्नेश आहे, फलचंद. चला
अरे करंट लागलं पाहिजे शूटिंग करताना.
<laughs> धक्का मारू का मी पण?
हा
बोटी बिटींचा पण जेवण भरपूर बनवतात, दाखवतात.
आपल्या
हो काय,
पाणी जाम सुकलेला.
फायनली पोचलो बोटीशी.
तर फायनली हे का बहुतेक 5:45 वाजा व्हायला 45 मिनिटाची रनिंग करून आमच्या जेटी जवळशी जर जाला लावायची आहे तर आम्ही पोचल्या. आणि सुरुवातीला ही जाला धवायची प्रोसेस चालू आहे, जाला धुवून वगैरे घेणार. हे सूर्यदेव एकदा मावळला ना की लावायला सुरुवात बंद करायची. आणि तुडुंबळीच्या गावच्या जवळची जेटी आहे ना, ते जेट्याच्या आम्ही पूर्ण जवळपास आल्या. आणि इकडचा डोंगर वगैरे दिसतात, पण आज धुका आहे त्यामुळे काहीच दिसत नाही. एकदम ओपन समुद्र असल्यासारखं वाटतंय. आता जाला लावायला सुरुवात होईल. तरी एका मनोहरने हेटी लावायला घेतलंय आणि तिकडं लक्षाने फरा लावायला घेतलंय. आणि हे दोघात ना सक्क भावाला आहात, त्यामुळे हे दोघं पण बोटीचं नाकवात आणि दोघंच धंदो करतात सध्या. तिकडे ती तुरबारकरांची बोट चाललंय. ते काय इकडे जवळच तुरबारचं गाव आहे, धुका आहे त्यामुळे दिसत नाही. आणि कंपनी मग अशी पण दाखवली. सूर्य मावळल्याच्या नंतर लगेच वाईल लावायला सुरुवात केली. देखा 6, 6:15 वाजावं लागले आता. आणि तो लक्ष दे का तांडेलचा पण काम तोच सांभाळते आणि फरवा उरवाचा पण तोच. आता मी जातोय थोडंसं आवाऱ्यावर, पण नेहमी तोच काम करत असतात. तांडेल म्हणजे आवारी पकडायचा, होडी कंट्रोल करायची. हे का फायनली झाला लावून जाईल्यात. ते बोटीत खावं बिवला पण आणलंय, वाईल लावून जायले तसे खावत खात बीत बसायचं.
हो.
बिस्किट पुढं चकल्यो.
हा.
तरी देखा जाला वरावला फायनली सुरुवात केलंय. थोडा वेळ थोपलो, 7, 6:45 वाजल्यात. अजून हवा चालू आहे, वारो वारो.
नाही समजेल आपण लगेच अंदाज कर तो.
आणि देखा सुरुवात करतेच बरे. एक बांगडो पण आयलो, एक बांगडो आयले,
अरे आली
शिंगाले आयल्या पहिलेच
कधी बोलतोय.
एकदाच तीन आयल्या, तीन शिंगाले जात ना.
दोन शिकाले आणि बाटला वाटते.
दोन शिंगाले आणि एक बाटला आले.
करून उठा, आग लागली.
अरे अरे बापरे, अरे बापरे, गेलंच ते पण.
उकरीला आलो ते कधी बारीक माल मागलो होतो.
फायनली
अरे मंगेशला येईल फक्त बारीक घण्याला
फायनली सर्ग बारीक का नाही असो, आम्हाला उकरीसाठी तरी आयलाय. पहिलंच सर्ग या ऑइलिंगचं.
त्याचे घणी झाला झाला बारीक सगळी आलं 4-5 तरी. आपले मोठे यायच्यात हो अळगू, आपण आलो तर मोठोच एकदाच.
अच्छा. हां
बारीक तशी नाही, बारीक कसं आलो तर आपण तोंडावर आलोय.
हां,
बारके झाला असती ना आपण ना, तर आपण 10-12 तरी बारकं काढलं असतं.
म्हणजे बारक्या सर्ग्यासाठी वेगळी झाला असतात आणि आपले मोठ्या सर्ग्याचे हात.
वेगळी असतात, मोठ्याची वेगळी. हे सगळी मोठ्या सारख्याची हात हो. कलेट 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 सगळी. या सगळ्यांना जास्त कलेटच भेटतात, दुसरी बारीक सगळी नाही भेटतात. हो एक आयलो उकरीला आपलं पाहिजे तो ना, तो आयलो वाटत असतो.
उकरीत फायनली उकार तरी होलाच.
रघु कलेट आयलो
कले राहिलो तेव्हा फायनली
आयलो कलेट आयलो मारी उठव
बेस उचाल. हे बघा कलेट.
उठव कलेट आयलो कलेट कसं कलेट नाही होता.
अरे वा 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 वा.
रघु तुला काय बोललो, आता कलेट येऊन तरी येऊच पाहिजे.
यावं. <laughs>
कलेटची जागा आहे ना ती एकदम, कलेट येतच.
फायनली आपल्याला कलेट देखावला भेटलो. <laughs> कलेट माझ्या हाताच्या पण मोठं आहे का, मोठं सर्ग असतं ना त्याला कलेट बोलतो. अजून येऊन दे दर्या सागरा.
कलेट चालू ना, कलेट नाही तर कलेट होच पाहिजे.
मग
हा कलेट देवा काकर जमून ठेव, मला खांदा बिंदा लावू पैसे झाली झडत
खांदो पण लावायचा विचार आहे. खांद्यात काय काय मावरा भेटेल?
खांद्यात ताम गोबरानं पाकाट.
हां
हा वेळ आली तर रावस पण लागतं. ते काय नशीब आहे, काय लागतं ते सांगता नाही येणार.
चालेल बघूया.
ते तीन गोष्टी ते मेन लागतातच. आपण खांदोरी का मिळणार नाही, ताम गोबरा किंवा पाकाट तिघांपैकी काहीतरी लागल.
येणार येणार म्हणजे येणार.
खांदं लावलं तर लावलं नाही तर काय नाही, पण लावलो खांदं तर रिकामं खांदं येणारच नाही. ऐसा आहे ते. गादनी
गादो खातं काय कलेट एवढं मोठा?
हा मग हे देख हात खाल्लो रे,
अरे बापरे,
कलेक्ट ठेवायचं पण येत नाही.
जालात न येऊन खाल्लं या.
शा वाट लागली.
बापरे, बारीक बारीक सरगो.
परत जरा कार उठला आपण उकरीला खावा.
<laughs> हे सगळं उकरीसाठी मोर येते.
तिकडे अजून कलेट नाही आहे.
रावशी.
सुपर मोठा चल, सुपर आला पांडा मोठा.
सुपर कलेट. <laughs> पांडो सर्गो हो.
ऐकलंच नाही ते अंडाचं नाही. चल साईड पांडाला super super.
Super कलेट, super duper कलेट कवा येईल?
कालो आलो बाबा कलेट आणि पांडा आलो ना सुपर.
सुपर असा विषय आहे. <laughs> अजून एक कलेट.
आईला मारी रघु पुरं पण आलो वाटत नाही. आला पुरं पुरं खाल्लोय काय आल दोन एका शॉट.
गादनी खाल्लंय.
शी वाट लागली गाजून वाट लागली सेलिब्रिटी सर्व मस्त भेटलं सगळं आज.
ऍक्च्युली सर्ग होतो पण हाय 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 हाय.
येवालीला आहे च्या गावात
सावकाश सावकाश घटी देखत उरावलीस.
सवनी चाल कलेट मार कलेट कलेट कलेट
<laughs> घटी देखत उरावलीस. <laughs>
हे कलेट मायला बरं कलेट घे.
च्या नांदात.
कलेट आता भेटायलाच पाहिजे. रघुला रघुला पहिला सांगला रघु आता व्हायला लागलं का कलेट भेटणार गॅरंटी आहे आपली.
भेटणार.
और पैठो
अजून एक अरे वा,
आयला मारी कलेट ते भारी काम झाला. इकडे काहीच नाही, इकडे मस्त लागलो का लेट.
जबरदस्त काम झालंय.
आयला काय मूर्त गेलो आणि त्या दिवशी काल पण आलो एक तो तवर. आज शक्यता आपला सर्व अशी जास्त भेटेल. आयला मारी कलेट आलो कलेट आलो कलेट कलेट कलेट.
याचं आयलं का जरा मजा येते ना वराव.
हा आयला का मस्त वाटतोय कलेट.
<laughs>
आला कलेट तिकडे का नाही आपलं कलेट लागलो मग. आयला एवढी झाला वरली कलेटच नाही, पण ह्या साईडला कलेट लागलो.
अजून हात ना बरीच झाला.
तुला बोलू का सगळी झाला कलेटच्यात नाही. अरे तिकडे काय फिरलो नाही कलेट, इकडे पाणी लाल आहे ना, तिकडे पाणी निवार पडला.
बरोबर.
कलेट लाल पाण्याला जास्त असत.
लाल पाणी चिखलाचच लाल होतं ना.
हम्म
पुरं नाही वाटतं जास्त काय.
नाही पुरा दरी चालू नाही एकदम. पुरं तर कमी आहे.
बस दरी एकदम गेलो नाही येतं काही.
तर दांडाच्या खोलत जायचं आहे ना पुढच्या वायरीला.
हा, पुढच्या दांडाच्या खोलात गेलो ना आपण, या कलेटपेक्षा तिकडे कलेट जास्त भेटतं.
अच्छा.
असं आहे.
चला मग म्हणजे येईल मग वरावला.
बरोबर, म्हणजे फक्त गाव तर नाही पाहिजे बस.
कादो नाही येऊ पाहिजे डिस्टर्ब कराव.
नवीन
बारीक सुरीक पण आहे बाकी. हा,
पण झाला किती वराव घेतल्यात?
किती वाजता घेतली?
7 वाजता घेतली ना. 8 वाजता झाला, अजून 3 झाला.
3 झाला अजून. एकूण सगळी झाला किती आहात?
टोटल झाला किती, 13 का 14 झाला.
हो ना.
पण 13-14 किलो म्हणजे तरी पण होते 15 किलो झाला, 15 किलो झाला.
15 किलो.
15 किलो झाला.
मेहनत पण आहे बाकी हा वरावला.
नाही सर्व मेहनत काय काहीच नाही वाटत मग.
मग मस्त वाटतं जरा.
आणि सर्व आलो ना आवडी झाला वराला लय कंटाळा येते एकदम.
होय होय, तो
सर्व आलो, सर्व आलो का बरं वाटतं.
बरं.
काल ना एवढी जाळ लावली मी सगळी एवढी काल पण पूर्ण जाळ लावलेला.
हा.
एक सर्ग आलो ना अवघी लय कंटाळा होता झाला बरं.
हा ना.
ऐसा वाटत घरात आवायचो.
आणि दोघच तुम्ही?
दोघंच काल पण येतो मी.
<laughs>
काल ऐसा वाटत काय घरात आवायचो, ऐसा वाटत होता आम्हाला काल. मग आम्ही ते जिगर केली का घरात जाऊन काय वेळ भेटेल झोपावं लागेल.
बरोबर आहे.
जाऊया अंड्याच्या खोलात. अंड्याच्या खोलात गेलो तर तो आम्हाला 4 सर्ग भेटलं.
हा. हा ना.
बस झालं, 4 सर्ग भेटलं तरी. हा आला करेक्ट, आला सुपर, आला सुपर, सुपर आला सुपर.
कलेट नाही काय? अरे वा.
अरे काम झालं एकदम. फर्स्ट टाइम रघु असं देतो आम्ही. तेवढ्या मांग ओढली झाली एक पण सर्व नाही तिकडं.
हा.
एवढी झाला ओढली एक पण सर्व नाही, काय नाही मला आम्हाला काहीच नाही भेटणार आज.
चला म्हणजे आमचा नशीब आहे युट्यूबवाल्यांचा.
<laughs>
<laughs> आपल्या
आवरा झालो आणि एक पण कलेक्ट नाही आलतो म्हणजे काय भेटणार बोलत आता आपण कांद्याला.
मोठं सर्ग कापायचं.
मला बरं एक मोठं कापावं सरको आता.
<laughs>
हा बस पापलेट चिवकर, पापलेट चिवकर.
पापलेट चिवकार. साला कितवीपर्यंत शिकलोस?
आला आली साला पण शिकलंय मस्त ना.
<laughs> जास्ती म्हणजे गेलंच ना चौथी पाचवी पर्यंत तरी चालत.
तेवढं नाही गेलो, कामाला गेलतो आम्ही तिकडे डायरेक्ट शिवाय भडकोला.
तवरं पण नाही. डायरेक्ट बोटीवर.
बोटीवर.
लहानपणापासूनच त्या एरियात म्हणजे मोठ्या समुद्रात.
लहानपणा मोठ्या समुद्रात डायरेक्ट.
बारीकपणापासूनच तेव्हा तुला धंद्याची एवढी लाईन आहे.
लय लय त्रास करलो बाहेर.
मनोर नाही गेलो तिकडे कवा? मनोरला बाकी भेटलाय मोठं भाऊस मस्तपैकी.
मनोर गेलतो तिकडं, आयलो मनोर तिकडं जाऊन.
हा ना.
नाही लय तर आपल्यापेक्षा खात्री तिकडं.
ही आपली कशी खाडी आहे ना, तिकडे समुद्र.
खाली तिकडे काही नाही वाटत आपल्याला.
तिकडे वादळ वारं, मोठी बोट, मोठो धंदो.
आपण काय करूया, जाऊन तिथं मस्त जेवून घेऊया, कारण आपल्याला वाईल जर आता लावायची इच्छा होती परत, पण लावली तर दुसरी आपली मेन आहे ना, मेन कलेक्ट जी येईल ती फुकट झालं वाईल.
हा. अच्छा अच्छा.
ऐसा विषय आहे.
हे आपण जायले फायनली हे देख 8:15 पर्यंत.
किती आले आपण देख, किती आपण कळायला? 1 2 3 4 5 6, 6 आहे की
<laughs> जास्त वाटलेलं काय वरताना?
वरताना जास्त नाही, हे काय इथे आतमध्ये आहे.
एक आहे पहिलं चालतं तो खालती गेलाय.
एक आहे पहिलं आलतो तो 7 थैलं. 1 2 3 4 5 6 आणि 7, 7 आयलं मोठं सर्ग म्हणजे जाम आयलं सगळे 7 मोठं.
आणि बाकीचं सरगे हात आणि पांढरा सर सुपर पण हात ना, सुपर वेगळं.
हा
तर जालावरून झाली आणि आता दुसऱ्या इकडे चालल्या, जाला टाकावला, जाला टाकणार आणि मग उकार बनवून घेणार. कालकाय माते की जय. तरी दुसरी वाईल आता लावायला घेतले. करेक्ट 9 वाजता, करेक्ट 9, रात्रीचं 9 वाजल्यात. तर ई वाईल लावून झाल्यावर आम्ही आता आमच्यासाठी जेवण बनवणार आहोत. जेवण म्हणजे उपकार, ताजा आणि फ्रेश मावऱ्याची उकार. तर हे नाही ना मावरा वाटावला आणि मनोहरने घटले ते का किती व्यवस्थित ठेवल्यात, जेणेकरून या उरावताना गुताल नाही जायला पाहिजे. होरी चालू आहे, चालूवर पटापट पटापट उरवायचं असतं. ही पद्धत आपल्या कोळी लोकांना माहितीच असेल. तर ते का फायनली आता ना 8 जाला लावल्यात आणि 5 जाला ना ही बोटीतच ठेवल्यात. आणि दुसरी वाईल पण लावून झालंय, बोट बंद केली. या पूर्ण जाल उरावणार आणि मग बस करणार. हे देखा जाल कैसे सोडला.
आता ती पिचकी लावणार. ही पिचकी हो चमकते ती, जे लाईटीवर शी समजून जातो की जाल कता आहे, वाहवत वाहवत जाते ना. ते का आता दुसरी वाईल पण वराव घेतलंय. 9:45 वाजल्यात.
अरे वा, कसं मगासारखं पटापट पटापट लागा पाहिजे.
येत काय काय भेटायत ते.
आपला गेले पटापट करा तो प्रॉब्लेम आधी पालवात.
गाद दिसल्यात मगून जरा पटकन वराव घेतले, नाही तर अजून थोपलं असतो. पाण्याला पण मस्त वाण लागलंय, तेव्हा सर्गो भेटेल अशी आशा आहे.
अरे मोडली शिशा
पाण्याला वाण म्हणजे असं वाहता पाणी आहे.
इकडलं बांगर शेतात.
आणि सुरुवात बाकी बांगरणीच होते हा, त्यांची पण वाईल भरताना.
या बाकी बरं आहे.
<laughs>
बांगरो आपलं पायगुण आहे आला म्हणजे बांगरोला व्हायलो पाहिजे, सर्व येऊ पाहिजे.
तर पहिलंच सर्ग या झालांचं
कल्लेट आलो कल्लेट,
कलेट फायनली वाट डेकून डेकून पहिलं जायला हा यो. आता तरी येऊ दे.
भारी काम,
वा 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 वा, काम जायला
जबरदस्त. रणक्याचं लागलो तो का तो
फायनली कलेट डेका भेटलं.
Haridas 7-8 ड्रेस आपण सरगायलो.
गादं नसतं तर ना. चला तर दुसरी वाईल पण वरून झाली आणि दुसऱ्या वाईलीत भेटलेलं आहे सर्ग बारीक मोठं.
दोन कावल्या दोन काल.
अरे काय 10 वाजून 17 मिनटं,
हा हा
10 वाजून 17 मिनटं झाले.
17 बरोबर 11 वाजता उभं पण बरोबर त्या टायमात वाट लागल दे.
घेतलंय आपण जाल आतमध्ये.
काय करू वरती घेऊ ना चार
आणि आता आहे ना जाल लावून आहे. आधी पहिले जेवून घेतो का नाही?
हा नाही लावायची, लावून जेवत लावून ठेवायची आणि मस्त की जेवायचा.
जेवून घेऊचा ना आधी, लावायची. गादो गादो आहे बोलतस ना.
हा तो आहे पण ते आपण समोर पण लागलो आहे गाद्याला घाबरलो बस समोर झालं. समोर आहे आता ओट आली ना, आता ओटाला लावणे गरजेचं आहे.
म्हणजे लावलाच पाहिजे आता,
आता आपण लावता लावता वाण वट लागेल, वट लागेल ना, त्या वटातच व्हायला पाहिजे.
जेणेकरून सर्ग भेटल.
हां, आणि ती व्हायला आपली मेन महत्वाची आहे. एक ठेवू घे
तर तिसरी वायल आता लावायला सुरुवात केलंय.
बुजा डुलन बुरगा त्यासाठी चांगला साठवणार आपण जाल काय ना.
तर झालेच जाला लावून.
काय दुमन सांग तुमने दर्या तुमने इकडे.
तिसरा पण जाल लावला.
लावलं मग.
तर फायनली आता आम्ही मस्तपैकी जेवण बनवणार आहोत आमच्यासाठी जेवायला. 11 वाजायला, ॲक्च्युली लेट झाले.
आल तिकडे वरात खालती खालती वटा काय.
हे का
अरे शेलनी आलती तो असं वाटलं.
तयारीला सुरुवात. चालू ठेव, येऊन दे व्हिडिओ, टेन्शन नाही द्यायचं. सर्व पापलेट. तर असं मस्त जेवण आहे. याच्या पुढची व्हिडिओ नक्की देखा, रेसिपी कशा पद्धतीने मी बनवला.
बरोबर.
या शेगड्यावर
मांगूर चल.
टोप ठेवून शिजवला. तर आता आहे ना आमचं जेवण वगैरे झालं. हे का 12 वाजायला आलं. थोडंसं आता शेकणार आहो. वाईल तर लावून ठेवलं एक. आपलं नाकवा बोलताय 12:45 वाजेपर्यंत वरावलं, सॉरी 12:30 म्हणजे अर्धो पाऊण तास आहे अजून.
12:30.
वरून घेवला तवशेर आम्ही थोडंसं शेकता आणि मग वाईल वरावला सुरुवात करू. जेवण पण एकदम भारी झालता. तर इथे का 12:45 वाजावं लागलं
भेटली भेटेल ना.
आणि आता ही वाईल लावली ती वरावला सुरुवात करता.
ये पुरं.
मस्त थोडंसं आराम केलं, शेगड्याशी शेकलो वगैरे.
चला झाला.
वरणाच.
त्यानंतर ही धावपळ.
ओके झाला काय.
झोपल्यावर थोडीशी आलती सुस्ती. तरी नाईटला असलेली मेहनत. तिकडे पाठीमागं देखा शेगडी अजून पेट्टीच आहे. तर शेकत शेकत थोडंसं झोपलेलो. चला आता देखायचं ना या वायलीला काय भेटतंय का.
बघूया आता काय भेटते ते. एक छोटा पाठी तरी पाहिजे मोठं. कलेक्ट. चला बघूया आता काय भेटते ते.
या जालाची सुरुवात बाकी शिंगाल्यान केलंय. सुरुवातीलाच एक शिंगटी काटेरा
अरे पैसे
पाकोट आहे पाकाट.
कलेक्टला पाहिजे तो.
2 तास थकलेलो. ऐसा वाटलेलं कलेट असतील, पण नुसतं कांट्या लागतात. कानूप कानूप नुसता लागले ते का. कांटा फिश, कांटा मासा. आणि शिंगट्यात एक पाकाट आहे. ते काय या मावरा लागले नुसता.
नाही तर तो.
फायनली कलेट पहिलं वहिलं या जालांचं. जाता जाता वाचलो, तर सुटून जात होतो. कांटा जाम व्हायला येत.
कांटा सगळं आपलं आपलं कलेस आयलंच तयार कर. कलेस का नाही येत माहिती आहे? हैदान पापली जरा तिराव सगळी सारा तिरा केली वापस. गादो पण गादन पण लागले असतील तर खाल्लं असतील, नाही तर आपला कलेट व्हायला थापायला तरी व्यवस्था पाहिजे होतं.
हा ना.
सगळा सारा तिरा केले.
गादा.
आपण जाल सही लावला ना. आणि घेतली सगळी हेटी पण अंगावर.
कांटे ना.
कांटे सगळं जाल तर नीट पाहिजे लागाव. सगळं जाल तिरावलं आपला कांटेने.
बापरे.
लागलं लागलं और कलेट.
और जर कलेट लागलं असतं तर.
कलेट लागलं असतं 10-12 तरी. कलेट लागावला चालत नाही बेसरीला. सगळी हेटी उचकाल उचकाल केला सगळा मैदान, सगळा आग लागली शी आग लागली.
तर हे बघा, आणखीनच हैद आम्हाला लागतच गेला आणि परत वाटवायला आता भरपूर आम्हाला टाइम जाणार आहे. करेक्ट फक्त दोनच लागला या वायलीत आणि या नायताच लागला कांटो. अजून येते येतं ते का. हे ॲक्च्युली नाही लागावं पाहिजे होतं, तर कारण ताई जालांची पण भरपूर गुतार केलं. तर झाली पण वाईल भरून.
अरे तसं आवाज हा.
ही वाईल वरता वरता आहे ना, आम्ही बहुतेक अगरदांडाच्या एकदम जवळपास आलतो. हे ते का, हे अगरदांडा गाव आहे. जंगल जेटी हे ते काही जंगल जेटी आहे. शाप नाही दिसणार पण थोडाफार दिसतंय. माहिती आहे ना, आता जंगल जेटी लागतं अगरदांडाची, दिघी टू अगरदांडा. हे इकडे दिघी कोळीवाडा आहे. लाइटिंग दिसते ना पूर्ण, दिघी गावची आहे. आणि दिघी पोर्ट आहे या इकडं. हे दिघी गाव आहे. ठीक आहे, आता आम्ही निघतो आता दुसऱ्या इकडे. एक कांट पण वाटवतात. भरपूर वेळ झाला आता. तर या सगळ्या तिसऱ्या वायलींचा म्हावरा. दोन कलेट फक्त.
तर आता हे जर कांट कांट लागल्यात ना, ते एका टोपल्यात काढून घेते मनोहर. आणि त्यांचा वापर आम्ही कैसो करू तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओत देखावला भेटेल. खांदो लावणार आहोत आम्ही. खांद्याला काय काय म्हावरा लागलाय त्या देखायचं असेल तर पुढची व्हिडिओ नक्की देखा.